नमस्कार, मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिद्धेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. आज महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करताना मला एक विशेष बातमी द्यायची आहे. गेलं माझं जे व्हिडिओ झाला होता ज्याच्यामध्ये मी आपल्या सर्वांना अतिशय धन्यवाद दिले होते सुजाण मतदारांना Maharashtra तल्या की हिंदुत्ववादी सरकार निवडून दिल्याबद्दल. आता जर हिंदुत्ववादी सरकार निवडून दिलं नाही तर देशाचं काय होऊ शकतं त्याचं एक ट्रेलर आपल्याला सध्या पाकिस्तानात पाहायला मिळतं आहे. मी असं का म्हणतोय ते सांगतो. पाकिस्तान जेव्हा तयार केलं, जेव्हा पाकिस्तानची मागणी या लोकांनी पुढे रेटली तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं की मुसलमान आणि Hindu एकत्र राहू शकत नाहीत, ही दोन वेगळी राष्ट्र आहेत, ती एकत्र राहू शकत नाहीत आणि आम्हाला केवळ मुसलमानांकरता एक प्रदेश द्या जिथे आम्ही मुसलमानांकरता स्वर्ग निर्माण करू. तो खरोखरचा स्वर्ग व्हायची वेळ आलेली आहे, कारण बरेचसे मुसलमानच तिथे सध्या स्वर्गवासी होत आहेत. पाकिस्तान हा केवळ मुसलमानांकरताचा प्रदेश त्यांनी निर्माण केला. तिथनं जेवढे Hindu, ख्रिश्चन, पारसी इतर धर्माचे होते त्या सगळ्यांना अत्याचार करून याचं कन्व्हर्ट केलं, याचं हाकलून दिलं. प्रदेश तयार होतानाच कितीतरी लोक निर्वासित म्हणून Hindu इकडे आले, आपल्याला माहीतच आहे. परंतु हा संपूर्ण मुसलमानांचा प्रदेश केल्यानंतरसुद्धा तिथे शांतता कधीही नांदली नाही. त्या देशामध्ये कधीही कुठलंही लोकशाहीवादी सरकार आपलं पाच वर्षाचं पूर्ण टर्म पूर्ण करू शकलं नाही. कायम सैन्याने त्यांना बरखास्त केलं, लोकांनी रायट केले, लोकांनी प्रचंड प्रमाणावर अत्याचार सहन केले, अत्याचार केलेही, अत्याचार सहनही केले, जगभर दहशतवाद माजवला आणि आता तो दहशतवाद त्यांच्या देशामध्ये आलेला आहे. आपल्याकडे एक Hindu चालीरीतीमध्ये आपण म्हणतात की कर्माचं फळ भोगावं लागतं. पाकिस्तान सध्या आपल्या कर्माची फळं भोगतोय. काल सव्वीस नोव्हेंबर आपल्याला मुंबईकरांना अत्यंत दुर्भाग्यपूर्ण दिवस म्हणून आठवतो. दोन हजार आठ साली इथे पाकिस्तानात आलेल्या दहशतवाद्यांनी कितीतरी निरपराध लोकांचे मुर्दे पाडले, आपले कर्तबगार पोलीस ऑफिसर त्यात ठार झाले. त्या सगळ्याची भरपाई सध्या पाकिस्तानमध्ये होत आहे. कारण कालचीच बातमी आहे की काल जे तिथे दंगे चालले त्याच्यामध्ये पाच रेंज चार रेंजर्स आणि दोन पोलीस ऑफिसर्स यांचा खून पाडला गेला आणि तो खून कोणी पाडला तर हे कार्यकर्ते. आता इथे दोन तीन गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. पाकिस्तानमध्ये पाच ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी इम्रान खानचं जे आधीचं सरकार होतं त्याला बरखास्त करून इम्रान खानला तुरुंगात टाकण्यात आलं. अडियाला जेल म्हणून रावळपिंडीमध्ये जो तुरुंग आहे तिथे त्याला टाकण्यात आलं आणि तेव्हापासून आज काय तो तुरुंगातच आहे. आणि तो खूप तक्रारी करतो, तुरुंगात त्याला झोपू देत नाही, त्याला हे देत नाही, ते देत नाही, त्रास देतात. आता तुरुंगात काय तुम्हाला तिथे बर्दास्त ठेवायला ठेवलेलं नाही आहे. तो काही ब्रिटिशांचा तुरुंग नाही आहे की अहमद अहमदनगरच्या किल्ल्यामध्ये काँग्रेसचे नेते नेहरू वगैरे आझाद वगैरे सगळे मस्त रॉयली राहिले आणि इकडे येऊन सांगितलं तुरुंगात ठेवलं. तसला तुरुंग नाही हं पाकिस्तानात. पाकिस्तानला तुरुंग अतिशय कठोर असा आहे. त्याला दाढी करायला ब्लेडसुद्धा दिलं नव्हतं, आरसासुद्धा दिला नव्हता, लांबलचक दाढी वाढलेली होती. त्याची चौथी बायको बुशरा बीबी ही त्याला मध्ये भेटून आली आणि क तिने आल्यानंतर सगळ्या लोकांना सांगितलं की त्याला किती त्रास होतोय, त्याला जेवायला देत नाहीत, त्याला अमुक देत नाहीत, तमुक देत नाहीत.
या चौथ्या बायकोची विशेषता अशी की तिच्याबद्दल पाकिस्तानातच असं म्हटलं जातं की तिला काळी जादू येते. म्हणजे आपल्या भाषेत ती एक चेटकीण आहे, पण त्या चेटकिणीच्या क कारनाम्याची काही फायदा इम्रान खानला झाल्याचं आजपर्यंत तरी दिसत नाही. तर तिने तिच्याबरोबर खैबर पख्तूनख्वा प्रांतातला जो पी टी I, Imran खानची पार्टी पाकिस्तान तेहरीके इन्साफ, तेहरीके इन्साफ म्हणजे न्यायाची चळवळ, तेहरीक म्हणजे चळवळ, तर पाकिस्तान तेहरीके इन्साफ पार्टीच्याकडनं तिने सांगितलं की इम्रान खाननी सव्वा वर्ष त्याला जेलात टाकलेलं आहे. त्यानंतर परवा इम्रान खाननी सांगितलं अकरा नो अकरा नोव्हेंबरला तेरा नोव्हेंबरला की आता फायनल कॉल द्यायचा आहे, सगळ्या लोकांनी एकत्र व्हायचं आहे, एक मोठा मोर्चा काढायचा आहे, इस्लामाबादमध्ये जाऊन सरकारची नाकेबंदी करायची आणि सांगायचं की इम्रान खानला सोडल्याखेरीज आम्ही इथनं परत जाणार नाही. ऐका हां, इम्रान खानला सोडल्याखेरीज आम्ही इथनं परत जाणार नाही. आता इम्रान खानवर दोनशेहून जास्ती आरोप आहेत. एखाद्या आरोपात त्याला जामीन मिळाला की तासाभरात दुसऱ्या आरोपात त्याला तुरुंगात वास होतो, असं तीनदा झालेलं आहे. आत्ता आत्ताच पुन्हा एक तो बाहेर आला जोमी जामिनीवर. बाहेर म्हणजे तो आपल्या तुरुंगाच्या खोलीतनं बाहेर येतोय नाही येतोय त्यावर दुसरा एक आरोप आणतात, त्याला परत तुरुंगात टाकतात. सध्याचं सरकार त्याला तुरुंगातनं सोडूच शकत नाही, कारण त्याची लोकप्रियता पाकिस्तानमध्ये बऱ्यापैकी जास्त आहे. त्याला तुरुंगातनं सोडलं तर तो पुन्हा लोकांना एकत्र करेल आणि सरकारविरुद्ध आंदोलन सुरू करेल. ते आंदोलन शाहबाज शरीफ शरीफ सरकार आणि त्याच्याबरोबर अर्थात पी पी पीचे लोकं पण बरोबर आहेत, कारण राष्ट्रपती पी पी पीचे जे फाउंडर अध्यक्ष आहेत, म्हणजे बिलावल भुट्टो सध्या जे पी पी पीचे मुख्य नेते आहेत, त्यांचे वडील आसिफ अली झरदारी हे राष्ट्रपती आहेत. त्यामुळे यांच्यापैकी कोणालाच इम्रान खानला सोडणं परवडणार नाही. इम्रान खान सांगतो की या दोघांनी म्हणजे शहबाज शरीफ आणि बिलावल भुट्टो या लोकांनी त्याच्या त्याला मिळालेलं बहुमत चोरून तो राज्यावरती आलेला आहे. खरं म्हणजे निवडणुकीत त्यांचे पक्ष जिंकले, इम्रान खानला पक्षात उभंच राहू दिलं नाही. त्यामुळे इम्रान खानची लोकं सगळी इंडिपेंडंट म्हणजे अपक्ष म्हणून लढली आणि त्यातली बरीचशी निवडून आली. पण पंचवीस अपक्ष एकत्र येऊन सरकार होत नाही हो, त्यामुळे सरकार काही इम्रान खानला करता आलं नाही. इम्रान खानचं म्हणणं की यांनी they have stolen the mandate, म्हणजे आमच्या निवडणुकीचा निकाल यांनी चोरला आणि म्हणून काय करायचं तर इस्लामाबादच्या डी चौकात ठाण मांडायचं. खूपदा आपण हा डी चौक शब्द ऐकला आहे. काय हो डी चौक? डी चौकचा पूर्ण आहे डेमोक्रसी चौक, डेमोक्रसी स्क्वेअर. इस्लामाबादमध्ये दोन प्रसिद्ध रस्त्यांच्या क्रॉसओव्हरमध्ये हा आहे. एक आहे जिना अव्हेन्यू आणि त्याला काटकोनात जाणारा दुसरा रस्ता आहे कॉन्स्टिट्यूशन अव्हेन्यू. या दोन अव्हेन्यूच्या मध्ये जो प्रचंड मोठा चौक आहे त्याला डी चौक म्हणतात. याचं वैशिष्ट्य काय आहे की या चौकापासनं जवळ संसद भवन आहे, राष्ट्रपतींचं भवन आहे, तसंच सर्वोच्च न्यायालय आहे आणि पंतप्रधानांचं कार्यालयही आहे. थोडंफार ज्यांना दिल्ली माहिती आहे, दिल्लीमध्ये विजय चौक जसा आपला आहे ना, एक्झॅक्टली विजय चौकापासून हाकेच्या अंतरावर राष्ट्रपती भवन आहे, संसद भवन आहे, पंतप्रधान निवासस्थान तिथनं फार लांब नाही आणि सुप्रीम कोर्टसुद्धा काही खूप लांब नाही आहे. अशी अत्यंत सेन्सिटिव्ह जागा आहे. त्यामुळे डी चौक आणि त्याच्या बाजूचा जो सगळा झोन आहे त्याला रेड झोन म्हणून सांगितलं जातं की इथे काही धरणी वगैरे करायचे नाहीत, काय आंदोलनं इथे करायची नाहीत. आणि आत्तासुद्धा सरकारने हे सांगितलं की तुम्ही आंदोलन डी चौकात करू नका, कारण डी चौकात केलं की या सगळ्या लोकांना धोका पोचतो. आंदोलक जर हाताबाहेर गेले तर ते जाऊन म्हणजे राष्ट्रपती भवनात जाऊन राष्ट्रपतीला मारतील किंवा आणखीन पुढे जाऊन संसदेत जाऊन संसदेत काही सदस्य असले तर त्यांना मारतील. हा सगळा प्रकार होऊ नये म्हणून संगजानी टोल नाका म्हणून त्याच्या डी चौकाच्या बऱ्याच अलीकडे जी आहे जागा, तिथे तुम्ही आंदोलन न्यावं असं सांगितलं. असं सांगण्यात येतं की इम्रान खाननी त्याला आता परवा हो म्हटलेलं आहे, परंतु आंदोलक आता ऐकायला तयार नाही आहेत. आंदोलकांच्या लक्षात आलं आहे की सरकार बॅकफूटवर चाललं आहे, सरकारला आपली भीती वाटते, आता इम्रान खानला सोडवल्याशिवाय जायचं नाही. बुशरा बीबी तिथे येऊन भाषण करतात. त्या बुशरा बीबीने असा बुरखा घातलेला असतो, फक्त तिचे डोळेच दिसत असतात, बाकी तिच्याबरोबर ज्या स्त्रिया असतात त्या बुरखा विरखा घालून नसतात. इकडे बुशरा बीबी, तिच्या शेजारी तो अली अमीन गंडापूर, हे एक पात्रच आहे. अली अमीन गंडापूर हे मुख्यमंत्री आहेत, कुठले? खैबर पख्तूनख्वाचे. खैबर पख्तूनख्वा म्हणजे जिथे तिथल्या टोळीवाल्यांचं राज्य आहे. इम्रान खान स्वतःही एक टोळीवालाच आहे, त्यामुळे इम्रान खानच्या पी टी आयचे सर्वात जास्ती समर्थक हे के पी के म्हणजे खैबर पख्तूनख्वामध्ये आहेत. या गंडापूरनी तर अशी भूमिका घेतली आहे की पोलिसांनी जर आमच्यावर गोळ्या घातल्या तर आम्ही पोलिसांवरती गोळ्या घालू, ब बंदूक का बदला बंदूक से, अशा प्रकारची भाषणं खुलेआम त्यांनी केलेली आहेत. खरं म्हणजे अशी भाषणं करणाऱ्याला ताबडतोब तुरुंगात टाकायला पाहिजे, पण पाकिस्तानची सध्याची परिस्थिती पाहता असं त्यांना करता येईल असं वाटत नाही. आता दोन तीन गमतीच्या गोष्टी सांगतो. पाकिस्तानमध्ये एकदा निघाले आंदोलक की त्यांना अडवायचा त्यांना एकच मार्ग आहे की प्रचंड मोठे कंटेनर आणून रस्त्यात मध्ये उभे करायचे. म्हणजे आंदोलकांच्या मोटारी त्याला क्रॉस करू शकत नाहीत आणि क इतर वाहनं येऊ शकत नाहीत. म्हणजे एकूण काय नाकाबंदी करायची, पण नाकाबंदी करता कंटेनर आणायचे. यावेळेला आंदोलकसुद्धा शहाणे झालेत, ते क्रेन घेऊन आले बरोबर. कंटेनर प्रचंड उचलून आडवा टाकलेला असतो, तो असा उभा करून ठेवायचा आणि पुन्हा आपलं आंदोलन चालू करायचं. अशा प्रकारे त्यांनी क्रेन आणल्या. त्यांनी क्रेन आणल्यावर आदरात्री त्या क्रेनचे सगळे टायर फोडून टाकण्यात आले. क्रेनला तर चालायला टायर असतात की नाही, ते टायर फोडून टाकण्यात आले, त्यामुळे क्रेनला नेता येईना. बरं, दुसरा आंदोलकांच्या विरुद्धचं हत्यार काय असतं? गोळ्या जर घालायच्या नसल्या तर अश्रुधूर पसरवायचा. अश्रुधूर म्हणजे अश्रुधुराच्या नळकांड्या एक प्रकारची बंदूक असते, त्याच्यातनं त्या उडवतात, म्हणजे त्या लांब जाऊन पडतात आणि जिथे पडतात तिथे फुटून अश्रुधूर तयार होतं. या कारवाईला पाकिस्तानात शेलिंग म्हणतात. हे म्हणले आंदोलक की शेलिंग करता सुद्धा आपल्याकडे तोड आहे. अहो, त्यांनी ट्रकवरती प्रचंड मोठे पंखे बसवून आणलेत. पंखे हां, आणि किती मोठे तर साधारण अकरा आणि बारा फूट व्यासाचे पंखे त्यांनी आणलेत आणि शेलिंग करून अश्रुधूर आला की हे पंखे चालू करतात, म्हणजे अश्रुधूर परत पोलिसांकडे जातो. काय अद्भुत आंदोलन चाललं आहे, म्हणजे खरं म्हणजे हसायचीच पाळी येते या प्रकारच्या आंदोलनाला. आणि हजारो माणसं घरदार सोडून या आंदोलनाकरता आलेली आहेत. यांच्यामध्ये स्त्रिया फारशा दिसत नाहीत हं, पुरुषच फक्त जास्त आलेले आहेत. अर्थात सगळ्यात जास्ती पुरुष हे के पी के म्हणजे खैबर पख्तूनख्वामधनं आलेत, पंजाबमधनं पण काही आलेत. यांचं तर म्हणणं असं आहे की आमच्याकडे बलुचिस्तानमधनं सुद्धा आंदोलक आंदोलक आलेत, कराचीमधनं सुद्धा आंदोलक आलेत. खरे आलेत की नाही माहीत नाही आपल्याला. खऱ्या बातम्या तर पाकिस्तानातनं येतच नाही आहेत, ज्याला जी मर्जी येते तशा त्या बातम्या टाकतात. आता मध्ये एक बातमी पी टी आयच्या लोकांनी सांगितली की आमचे हजारो माणसं मारली गेली, प्रेताचे ढीग निर्माण झाले, आमच्यावरती विमानातनं ॲसिड आणि केमिकल टाकण्यात आलं. अशा प्रकारे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न चालू आहे. सरकारने आता मात्र आंदोलनाच्या विरुद्ध कठोर पवित्रा घेतलेला आहे, कारण सरकार जे आहे शाहबाज शरीफ ते म्हणजे आसिफ मुनीर जो जनरल आहे त्याचंच पिट्टू आहे. शाहबाज शरीफला स्वतःचे निर्णय घेताच येत नाहीत. दोन बातम्या फार इंटरेस्टिंग आहेत. शाहबाज शरीफनी सौदी अरेबियाला विनंती केली आहे की इम्रान खानला समजावा, त्यांनी दुबईला विनंती केली आहे की इम्रान खानला समजावा, कारण इम्रान खान आमचं ऐकत नाही. इकडे म्हणतात की आम्ही अडियाला जेलमध्ये जाऊन इम्रान खानची भेट घेतोय, इकडे बाहेर सांगतात की इम्रान खाननी आंदोलन थांबवलं सांगितलं, म्हणून बुशरा बीबीने सांगितलं की मी सांगितल्याशिवाय आंदोलन थांबायचं नाही, इम्रान खान मला म्हणेल आणि सा थांबवा, पण आता आंबो आंदोलन थांबायचंच नाही आहे, आता आपल्याला खानला घेऊनच जायचं. म्हणजे कोर्ट गेलं तेल लावत, कोर्टाने त्याला तुरुंगात टाकलं, ते काही शहबाज शरीफनी त्याला तुरुंगात टाकलेलं नाही, पण आता आम्ही त्याला घेऊनच जाणार. हा सगळा प्रकार तुम्हाला काही वर्षापूर्वी अरब स्प्रिंग जो झाला होता इजिप्तमध्ये, त्या तहरीर स्क्वेअरची आठवण थोडीशी येते की नाही? तहरीर स्क्वेअरसुद्धा, तहरीरचा अर्थ स्वातंत्र्य, तोही त्यांचा स्वातंत्र्य चौक होता, कायरोतला सगळ्यात मोठा चौक होता, तिथे त्यांनी हे आंदोलन केलं, धरणं दिलं आणि शेवटी होस्नी मुबारकचं जे सैन्य होतं त्या सैन्यालासुद्धा या आंदोलकापुढे हात टेकायला लागले. आज परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानी रेंजर्स म्हणजे आपले बी एस एफ असतात ना, तसे पाकिस्तानी रेंजर्स असतात, तर पाकिस्तानी रेंजर्स आणि पाकिस्तान सैन्य आणि पाकिस्तान पोलीस हे सगळे ते आंदोलन चिरडायला उभे आहेत. आणि त्यांनी काल अशा बातम्या आहेत की त्यांनी आंदोलकांवरती गोळीबार केला, शूट ॲट साईट ऑर्डर दिलेली आहे, म्हणजे दिसताक्षणी गोळीबार अशी आंदोलन आंदोलकांना ताकीद दिलेली आहे, तरी आंदोलन अजून शमायला तयार नाही. आजच्या बातम्या अशा आहेत, पाकिस्तानच्या सर्व मुख्य शहरांमध्ये दंगे पेटवण्यात आलेले आहेत. पाकिस्तानच्या उत्तरेला अफगाणिस्तानच्या सीमेवरती जो कुर्रम प्रांत आहे तिथे तर शिया सुन्नी दंगे चरमसीमेला पोहोचलेत. परवाच बातमी आली आहे, इनफॅक्ट काल संध्याकाळचीच बातमी आहे की जवळजवळ पन्नास ते शंभर लोकं तिथे मेलेली आहेत आणि अजून दंगे तिथे धुमसत चाललेले आहेत, दंगे थांबायचं नाव घेत नाही आहेत आणि आता संपूर्ण पाकिस्तानभर दंगे पेटलेले आहेत. हसके लेंगे हिंदुस्तान आणि हसके लिया पाकिस्तान लडके लेंगे हिंदुस्तान, लक्षात ठेवा या नालायक लोकांच्या जर तुम्ही भूलतापांना फसलात म्हणजे काँग्रेस, विरोधी पक्ष आणि मुस्लिम सम त्यांचे मुस्लिम सगळे समर्थक, त्यांना भारताची परिस्थिती आत्ता जसं पाकिस्तान आहे तशी करायची आहे, हे लक्षात ठेवा. चुकूनही ही माणसं राज्याच्या जवळपाससुद्धा स राज्य करण्याच्या जवळपाससुद्धा फिरकता कामा नये, कारण यांना काहीही बांधता येत नाही, काहीही करता येत नाही. आज मी तिला पाकिस्तानची अर्थव्यवस्था तळाला पोचलेली आहे, त्यांना कोणी जेवायलासुद्धा कर्ज देत नाही आहे. हे सगळे जे आंदोलक येत आहेत ते येत आहेत कारण त्यांना जेवणखाण मिळतं आहे पार्टीकडनं, घरी जेवायला मिळत नाही आहे म्हणून ते सगळे तिथे येत आहेत. कशाला येत आहेत माहीत नाही, का आपला जीव पणाला लावत आहेत माहीत नाही. कारण इम्रान खानच्यावरती जे दोनशे आरोप आहेत त्यातले एकशे ऐंशी आरोप भ्रष्टाचाराचे आहेत. हा भ्रष्ट माणूस आहे आणि भ्रष्टाचार उघडकीला येऊ नये म्हणून अशा प्रकारचे आंदोलनं करतोय. आपल्याकडे सुद्धा काँग्रेसचे जे परिवार आहेत ते सगळे जमानतीवर फिरत आहेत कारण भ्रष्टाचार केलेला आहे. काँग्रेसच्या जमानती, नॅशनल हेरॉल्ड वगैरे त्या सगळ्या भ्रष्टाचाराबद्दलच्या केसेसमध्ये ते अडकलेले आहेत. तेव्हा लक्षात ठेवा, भ्रष्टाचारी माणसं भ्रष्टाचाराला मुलामा घालायला आम्ही देशाकरता लढतोय असं सांगतात, ते काहीही खरं नसतं, ते स्वतःला वाचवण्याकरता लढत असतात. पी टी आय पार्टीनी तर परदेशांमध्ये सुद्धा आज परवा आंदोलनं केले, त्यांच्या समर्थकांना सांगितले तुम्ही तुमच्या तुमच्या देशामध्ये, म्हणजे पाकिस्तानी जिथे राहतात जाऊन, आपण जसे नॉन रेसिडेंट इंडियन म्हणतो की नाही, तसे N R P non resident Pakistani, त्यांनी लंडन, पॅरिस, न्यूयॉर्क या शहरांमध्ये आंदोलन करावं अशी इम्रान खाननी त्यांना हाक दिलेली आहे. काय होतं या आंदोलनात बघूया, सरकार नमतं घेतं का सरकार आंदोलन चिरडून टाकतं. परंतु आत्ता आंदोलक काही घरी जायच्या मूडमध्ये नाही आहेत, मारामाऱ्या चालू आहेत. आंदोलकांनी आता त्या रेंजरच्या कारलाच धडक देऊन ते रेंजर मारले, त्यामुळे पोलीस आणि रेंजर दोन्ही खवळलेले आहेत. आंदोलकांचेही लोक मेलेले आहेत, पाच सहा आंदोलक मेले अशा बातम्या आहेत. बघत राहूया आपण, पण लक्षात ठेवा, तुम्हाला सगळ्यांना हा मुद्दा मी सांगतोय की विपक्ष आपलं आणि त्यांचे मुसलमान साथीदार या लोकांचं ऐकून तुम्ही जर त्यांना कधीही राज्यावर बसवलं तर अशी राज्याची गत होते. सगळे मुसलमान आहेत तिथे, तिथे Hindu नाही आहे, आर एस एस नाही आहे, BJP नाही आहे, Shivsena नाही आहे, कोणी नाही आहे, सगळे मुसलमान आहेत. एकमेकांचा गळा कापल्याशिवाय हे लोक शांत बसत नाहीत. पाकिस्तानात सध्या तेच चाललेलं आहे. ते जर नको असलं आपल्याला तर लक्षात ठेवा, हा जो विरोधी पक्ष, ही इंडिया आघाडी वगैरे, यांना पॉवरपासनं एक मैलसुद्धा जवळ येऊ देऊ नका, हाकलून द्या यांना. तुमच्या बोटाचा सुदर्शन चक्रासारखा वापर करा आणि बोट आणि व्होट देऊन यांना पुन्हाही कधी सत्तेच्या जवळ येऊ देऊ नका, कारण ही काय करतात पुढे त्याचं उदाहरण तुम्हाला पाकिस्तानात दिसेल. असो, हा व्हिडिओ मी आत्ता इथेच थांबवतोय. पाकिस्तानमध्ये पुढे काय काय होतंय त्याच्यावर मला अजून व्हिडिओ करायचेच आहेत, पण तुम्हाला अवगत करून द्यायचं होतं की आत्ता पाकिस्तानमध्ये काय भयानक परिस्थिती चालली आहे. याच्यामध्येच पाकिस्ताननी एक परदेशी पाहुणेही बोलवले होते, लुकाशेंको म्हणून जे बेलारूसचे डिक्टेटर आहेत त्यांनाही बोलवून झालं, पण अर्थात त्यांना सेफली बोलवलं, सेफली परत केलं. आता चॅम्पियन ट्रॉफी करायला निघालेत. असल्या या दंगेखोर देशामध्ये कोण चॅम्पियन ट्रॉफी खेळायला जाणार आहे? कोणी तिथे जाणार नाही. तो देश आता शक्य तितक्या लवकर त्याचे तुकडे पडणार आहेत. बघूया तो सुदिन कधी उगवतो ते. तोपर्यंत पाहत रहा Maha M T बीचे व्हिडिओज. आम्ही नवीन नवीन माहिती घेऊन आपल्याकडे येणारच आहोत. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. आम्हाला तुमच्या कमेंट्स आणि तुमचे लाईक्स दोन्ही येऊ देत. आणि व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.